हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचार त्या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो सूर्याच्या तेजा समान होता. जाणता राजा तो सूर्याच्या तेजा समान होता. चालविला त्याने जिजाऊंचा वसा होता, जिजाऊंचा वसा होता. ज्या मातेने या मातीत या मातीच्या रक्षणासाठी शिवरायांसारखा पुत्र घडवला, अशा राजमाता जिजाऊ. ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिकवणीची शिदोरी आणि या मातीच्या उपकाराची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छाव्यानं आपल्या हिंदवी स्वराज्य झेललं, पेललं, पुढे नेलं, वेळ प्रसंगी प्राण गमावला परंतु स्वाभिमान मात्र गमावला नाही, असा स्वाभिमानी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरील समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरा केली, असे महात्मा ज्योतिबा फुले. ज्योतिबांच्या साथीने मुलींची पहिली शाळा काढली, मुलींना शिक्षणाचं दार खुलं करून दिलं, अशा सावित्रीबाई फुले. ज्यांनी आपल्या भारताला अनमोल असं संविधान दिलं, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा अनेक थोरांना माझे वंदन. इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी जिज्ञासा गायकवाड, इयत्ता सातवी अ ची सह्याद्री विद्या मंदिर या शाळेतली विद्यार्थी तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावेत ही माझी नम्र विनंती. हजार असतील धर्म, लाख असतील जाती, हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्रित ठेवणारा राजा फक्त शिवछत्रपती, फक्त शिवछत्रपती. आणि अशा शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षांप्रमाणे शुक्रवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवराय लहानपणापासूनच हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते आणि त्यांच्याबद्दलच आज मी इथे बोलणार आहे. काय काय आहे आजचा दिवस? आजचा दिवस नुसते नवीन कपडे घालून महाराजांना वंदन करून बसण्याचा दिवस नाही, तर सोळाशे तीस ते दोन हजार पंचवीस हा काही कमी वर्षांचा कालावधी नाही, तर इतके वर्ष दरवर्षी आपण एकोणीस फेब्रुवारी हा दिवस दणक्यात साजरा करतो. असं काय या राजाने केलं हे जाणून घेण्याचा आजचा दिवस आहे. इथे बसलेल्यांपैकी जर मी विचारलं की तुमच्या आजोबांचं नाव काय होतं, सगळ्यांनाच सांगता येईल. त्याच्याही पुढे जाऊन मी तुमच्या पंजोबांचं नाव विचारलं, अर्ध्या जणांनाच सांगता येईल. पण जर मी तुमच्या खापर पंजोबांच्या वडिलांचं नाव विचारलं तर केवळ दोन तीन जणांनाच सांगता येईल. म्हणजे ज्यांना आपल्या रक्तातल्याच पन्नास शंभर वर्षापूर्वीच्या माणसांची नावं माहिती नाही, त्यांना तीनशे चारशे वर्षापूर्वी जन्मलेल्या छत्रपती शिवाजी महाराज या राजाचं नाव माहीत आहे. असं काय या राजाने केलं हे जाणून घेण्याचा आजचा दिवस आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जरी घेतलं तरी आपलं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं, उसळलेलं रक्त उकळतं आणि उकळणारं रक्त आपल्या नसा नसामधून वाऱ्याच्या वेगाने व्हायला लागतं. ही ताकद इतक्या वर्षांनंतर तुझ्या ज्या नावात आहे ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. का विसरलो नाही आपण राजांना? कारण शिवराय आपला श्वास आहे, शिवराय आपला ध्यास आहे, शिवराय आपलं रक्त आहे, शिवराय आपले तख्त आहेत, शिवराय आपली भक्ती आहे, शिवराय आपली शक्ती आहे, शिवराय आपली हिंमत आहे आणि शिवराय आपली प्रेरणा आहे. म्हणूनच नाही विसरलो आपण राजांना. कोण म्हणेल, कोण म्हणेल आता शिवबा नाही. बारा महिने बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे, या सगळ्यात एक राजा म्हणजे शिवबा. महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक पराक्रम केले, अनेक युद्ध केले. त्यांचं पहिलं युद्ध म्हणजे अफजल खान वध. महाराजांनी आपल्या कुशलतेनेच बलाढ्य अशा अफजल खानाला मारलं होतं. अरे तो अफजल आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दातांचा बोकाड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता, माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. एखादं झाड जर लावलं तर त्याला जपावं लागतं, पाणी घालावं लागतं, तेव्हा ते झपाट्याने वाढतं. तसं एखादं मूल जन्माला घातलं तर ते स्वतःहून घडत नाही, त्याला घडवावं लागतं. हे आजच्या आई वडिलांसाठी, कारण जिजाऊंनी शिवरायांना घडवलं तेव्हा शिवराय छत्रपती म्हणून घडले. एकदा शिवराय गडावर कुठेच नव्हते. जिजाऊंसोबत सगळे मावळे त्यांना शोधायला लागले. तेव्हा जिजाऊंना शिवराय नाच महाराज सापडले. जिजाऊ चवताळल्या, त्यांनी त्यांचा कान धरून त्यांना गडावर आणलं आणि बजावलं, खबरदार शिवाजीराजे परत तिथे गेलात तर. आजूबाजूचे सगळे मावळे आश्चर्य झाले. त्यांना प्रश्न पडला, अरे हे तर राजे, हे नाच महाराज नाही जाणार तर नाच महाल कोणासाठी? तेव्हा जिजाऊ शिवबांना म्हणाल्या, शिवबा आम्हाला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा राजा हवा. आणि असे शिवबा घडले, आपल्याला घडवून गेले. आता त्यांच्यासारखे या समाजात राहणे हे आपले कर्तव्य आहे. महाराजांना आदर्श ठेवून जर आपण आपली प्रगती केली तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला कुठलीही कमतरता भासणार नाही. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं तेव्हा ते म्हणाले, मला या देशाचं संविधान लिहायला जास्त त्रास झाला नाही, कारण की माझ्या डोळ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं न्यायप्रतिष्ठ राज्य उभं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेलं आहे संविधान. पण त्याच्यातले नियम आपण पाळतो का? काय चाललं काय आहे या समाजात? भ्रष्टाचार, बलात्कार, महिलांवरील अत्याचार इत्यादी अशा गोष्टी अशा गोष्टी संविधानाला बंधनकारक नाहीत. अरे आपण या समाजात असं वावरलं नाही पाहिजे. जर हा समाज आपण सुरुवायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण महाराजांना आदर्श ठेवू. जर महाराजांना आदर्श ठेवून आपण या समाजामध्ये वावरलो, या समाजात राहिलो तर नक्कीच आपला समाज आपोआपच सुधारेल. मी जाता जाता एवढंच म्हणेन, स्वराज्यासाठी आयुष्यभर शर्तीने लढला होता, प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता, पुण्यात शाहिस्ता खानाला कुर्ता कोंडला होता, पुरंदरच्या तहात मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता, आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता, महाराष्ट्राच्या मातीत असा एकच शिवबा घडला होता, असा एकच शिवबा घडला होता. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.